हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असावी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करा आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो मित्रांनो आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची षष्टी तिथी आहे. सायंकाळी पाच वाजून अकरा मिनिटानंतर सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे मित्रांनो आजचा. नक्षत्र मित्रांनो आजचे पूर्वा फाल्गुनी नक्षत्र आहे. सकाळी अकरा वाजून बेचाळीस मिनिटानंतर उत्तरा फाल्गुनी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सौभाग्य योग आहे आजचे. उद्या पहाटे पाच वाजून बत्तीस मिनिटानंतर शोभन योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वनी करण आहे आजचे. सायंकाळी पाच वाजून अकरा मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल मित्रांनो. आणि उद्या पहाटे सहा वाजून बत्तीस मिनिटानंतर मित्रांनो भवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी सात वाजून तेरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून बारा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो नित्य पूजेचा संकल्प आपण या पंचांगाच्या आधारे आता सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्त मानसिद्ध ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे कृष्ण पक्षे मंगळवार वासरे पूर्वा फाल्गुनी नक्षत्रे सौभाग्य योगे वनिस करणे षष्ठी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्यावे. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी अकरा वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यामध्ये धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. मित्रांनो, साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेले आहेत दिनांक तीन, चार, पाच, सहा आणि आठ. डोहाळ जेवणासाठी मात्र मुहूर्त आता या मासामध्ये नाहीत. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तीन, सहा आणि आठ. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चार आणि पाच. गृह प्रवेशासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक तीन, चार, सहा आणि आठ. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त या माघ मासापर्यंत आता नाहीत मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक दोन, तीन, चार, पाच, सहा आणि आठ. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक तीन, चार, सहा आणि आठ. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त आता नाहीत मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी आपल्याला मुहूर्त दिले दिनांक तीन, चार आणि आठ. यामध्ये आपण केवळ शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता घरी किंवा मंदिरामध्ये. घरी करायची असेल तर आपल्याला काही नियमांचे पालन करावे लागेल. ते काय नियम आहेत ते आपण पाहून घ्यावे मित्रांनो पंडिताच्या माध्यमातून, आणि मंदिरात करायची असेल पंडिताच्या माध्यमातून तर काही प्रश्न नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा. मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका मित्रांनो.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धे मित्रांनो सायंकाळी पाच वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, त्यानंतर नाही. दिनविशेष मित्रांनो सायंकाळी पाच वाजून अकरा मिनिटानंतर भद्रा योगाला सुरुवात होत आहे मित्रांनो. हा अशुभ काळ असणार आहे. या काळामध्ये शक्यतो आपली महत्वाची कामे करणे टाळा मित्रांनो, कारण त्यात आपल्याला शक्यता आहे अपयश येण्याची. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता मित्रांनो. राहू काळ दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे मित्रांनो. या काळात आपली महत्वाची काही कामे रखडली असतील, होत नसतील पूर्ण, तर ती इतर वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा, कारण राहू काळ आपल्याला योग्य दिसत नाही, म्हणून तो आपल्याला आपले जे काम आहे ते आपण इतर वेळेमध्ये पूर्ण करा. शक्यता आहे आपल्याला त्यात यश मिळण्याची. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते हे संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि संबंधित पूजनीय देवता आपल्याला त्याचे फळ प्रदान करतो मित्रांनो. आपल्या नावे पुण्य जमा होते, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिव महादेव.